नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एक अतिशय महत्त्वाच्या योजनेबद्दल. राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विशेष योजना जाहीर केली आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेमुळे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात या योजनेची संपूर्ण माहिती. तुम्ही इकडे पाहू शकता की योजनेचे ध्येय आणि उद्दिष्ट काय आहेत. या योजनेअंतर्गत 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांच्या खात्यात एक रकमी 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. योजनेचा उद्देश आहे की ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी सोडवण्यासाठी मदत मिळावी. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक असमर्थता व अशक्तपणावर उपाययोजना करण्यासाठी चष्मा, श्रवणयंत्र, व्हीलचेअर आणि इतर सहाय्य साधनांची खरेदी करण्यासाठी मदत मिळणार आहे. तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी योगोपचार केंद्र देखील उपलब्ध करणार आहेत. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी काही निकष ठेवले आहेत, चला तर पाहूयात. लाभार्थीने 31 डिसेंबर 2023 पर्यंत 65 वर्षे पूर्ण केलेली असावीत. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. कोणतंही ओळखपत्र चालेल. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांच्या आत असावं. ज्येष्ठ नागरिकांनी इतर सरकारी योजनांमधून लाभ घेतलेला नसावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक फॉर्म भरावा लागेल. फॉर्ममध्ये पासपोर्ट साईज फोटो चिकटवा. संपूर्ण नाव, वय, व्यवसाय, गाव, तालुका, जिल्हा यांसारखे तपशील भरा. आवश्यक कागदपत्रे जोडून फॉर्म आपल्या ग्रामपंचायतीत सबमिट करा. फॉर्ममध्ये सर्व तपशील अचूक भरणे आवश्यक आहे, अन्यथा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक असमर्थता व अशक्तपणावर उपाययोजना करण्यासाठी चष्मा, श्रवणयंत्र, व्हीलचेअर आणि इतर सहाय्यक साधनांची खरेदी करण्यासाठी ही मदत मिळणार आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.